एका शेतकऱ्याला ट्रॅक्टरने नांगरणी करत असताना सापडला सगळ्यात मोठा खजिना. पण त्या शेतकऱ्याने जे केलं ते पाहून संपूर्ण देश हादरला. खजिन्याचा इतका मोठा हंडा की जोपर्यंत आजपर्यंत कोणाला सापडला नव्हता. संपूर्ण देशच कर्ज फिटलं असतं इतका मोठा खजिना त्या हंड्यामध्ये होता. पण या अडाणी शेतकऱ्याने केलं असं की काही जे पाहून सरकार देखील झुकलं. नेमकं काय केलं या शेतकऱ्याने, काय होतं त्या हंड्यामध्ये, त्या हंड्याचं शेतकऱ्याने असं काय केलं की ज्यामुळे संपूर्ण देशात चर्चा सुरू झाली. चला पाहूया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. शेतकरी म्हणजे कष्ट आणि मातीचं नातं. ही गोष्ट आहे विजयीची. आपल्यासारखाच एक साधा प्रामाणिक शेतकरी रोजच्या सारखा सारखा शेतात आपल्या नांगरणी करण्यासाठी गेलेला होता. त्याला वाटलं आजचा दिवसही इतर दिवसासारखाच असेल, पण त्याच्या नशिबात आज काहीतरी वेगळं लिहिलेलं होतं. नियती त्याच्या आयुष्यात एक असं दार उघडणार होती, त्याच्या आत करोड रुपयाची संपत्ती दडलेली होती. देशाच्या इतिहासातल्या सगळ्यात मोठा खजिना त्याला सापडणार होता. अचानक ट्रॅक्टरचा वेग थांबला. विजय खाली उतरला. पाहतो तर काय, एक मोठं काळं भांडं दिसलं, एका हंड्याच्या आकाराचं. त्याने हातानेच तो हंडा हलवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याच्यात शेजारची माती काढली, पण तो हंडा इतका जड होता की त्याला एक इंचही हलेना. विजयच्या डोक्यात अनेक विचार येत होते. त्याला वाटलं हा हंडा साधा नाही, याला काहीतरी मौल्यवान वस्तू असणार. त्याला एकंदरीत परिस्थिती लक्षात आली. शेजारच्या शेतामध्ये लोक काम करत होते आणि लोक देखील त्यांच्याकडे लक्ष देऊन पाहत होते, पण त्याने कोणाला आवाज दिला नाही. अगदी शांततेत डोक्याने त्याने विचार केला आणि त्यानंतर विजयने तात्काळ एक निर्णय घेतला. या हंड्याला बाहेर काढण्यासाठी आपल्या ट्रॅक्टरची मदत घ्यावी लागेल. त्याने ट्रॅक्टरला दोरी बांधली आणि शेवटी हंडा बाहेर काढला. हंडा खूपच मोठा होता. आजूबाजूला कोणीच नव्हतं, पण लक्ष कोणाचं नव्हतं. हे पाहून त्याने हंडा एका जुन्या गोणपट्याने झाकला. सरळ तो घरी नेला. त्याला गावातल्या कोणालाही कळू द्यायचं नव्हतं. शांतपणे घरी पोचून त्याने तो हंडा त्याच्या घरातल्या एका बंद खोलीत लपवून ठेवला, जेथे धान्याची पोती होती, कापूस देखील होता. तर त्याने त्या पाट्यामागे तो हंडा लपवला. आता विजयने हंडा लपवला होता, पण त्याच्या चेहऱ्यावरची चिंता लपली नव्हती. त्याच्या डोक्यात अनेक विचार चालू होते. त्याला वाटत होते की कोणाला जर समजलं तर पुढे काय होईल, हा खजिना सरकार जप्त करून गेला तर आपल्याला काही मिळणार नाही. त्याची बायको राधा त्याला देखील पाहत होती की तिला काहीतरी वेगळं तिच्या चेहऱ्यावरती जाणवत होतं. तो काही सांगत नव्हता. त्याला विचारत राहते, तुम्ही शेतातून आल्यापासून खूप टेन्शनमध्ये आहात, तुम्ही नेमकं त्या खोलीमध्ये असं काय ठेवलेलं आहे ज्यामुळे तुम्ही आम्हाला तिथे जाऊ देत नाही? त्यावर तो म्हणाला, काहीच नाही. रात्री जेवण झालं. जेवण झाल्यानंतर राधाने त्याला पुन्हा एकदा विचारलं, अहो आज काय झाले, तुम्ही दिवसभर इतके शांत का, टेन्शनमध्ये काय आहेत?
आणि तुम्ही त्या घरामध्ये नेमकं असं काय ठेवले? विजयने लपवण्याचा खूप प्रयत्न केला, पण राधाने त्याला सोडलं नाही. शेवटी विजयने तिला त्या पक्क्या खोलीत घेऊन गेला आणि तो हंडा दाखवला. राधाचे डोळे विस्फारले आणि ती हंड्याकडे बघू लागली. आश्चर्यचकित होऊन यात नक्की खूप धन असेल असे विचार तिच्या मनामध्ये आले. पण विजयने तिला शांत केलं. आता याबद्दल कोणाला सांगू नकोस, योग्य वेळ पाहून याबद्दल आपण विचार करू, तो म्हणाला. पण राधाच्या पोटात हे रहस्य जास्त दिवस राहिलं नाही. राधाने तिच्या शेजारच्या मैत्रिणीला म्हणजे पारूला सांगितलं. पारूने तिच्या दुसऱ्या मैत्रिणीला सांगितलं. पाहता पाहता ही गोष्ट वाऱ्यासारखी पसरली. गावात सगळीकडे विजय आणि त्याच्या हंड्याची चर्चा सुरू झाली. पण विजयला काही याची कल्पना नव्हती. लोक दबक्या अगोदर विजयच्या घरात हंडा आहे अशी चर्चा करायचे. ते विजयकडून चालला का गप बसायचे. विजय जवळ आला की दुसरा विषय बदलायचे. पण लोकांना त्याच्या घरात हंडा आहे ही माहिती होतं. तो हंडा इतका मोठा होता की जवळपास एक रूम त्याला पूर्ण लागत होती. त्या हंड्यामध्ये काय असेल दररोज विजय विचार करायचा. त्याला भीती वाटत होती की ही जर माहिती बाहेर पडली तर हा हंडा जप्त होईल आणि आपल्याकडून जाईल, आपल्याला काहीच मिळणार नाही. एक दिवशी विजय नेहमीप्रमाणे दाढी करायला गेला. दाढी करायला बसल्यानंतर त्याच्या पाठीमागे लोक हळूहळू आवाजात बोलत होते. त्याच्या बोलण्यातून त्याला कळलं की विजयकडे गुप्तधनाचा हंडा आहे असे ते गुपचूप आवाजामध्ये बोलत होते. त्याला खूप भीती वाटली. त्याला वाटलं आता पोलीस येतील, तहसीलदार येतील, प्रशासन येईल, हंडा जप्त करतील. पण विजयने केलं की असं केलं की ज्याची कल्पना कोणीच करू शकत नव्हती. विजय पाहायला गेलं तर थोडीशी भीती वाटली, पण विजयच्या काळजात धस्स झालं. त्याला कळलं की हे आता रहस्य लपलेलं नाही. त्याने दाढीवाल्याला घाईघाई करायला लावली, पटकन दाढी कर. तो गडबडीत घरी आला आणि त्याच्या डोक्यात विचार येत होती, आता काय करावं, हंडा फोडून त्यात काय बघावं, तर हंडा घेऊन इथून पुढे पळून जावं. त्याला काही समजत नव्हतं. विजयच्या मनात गोंधळ अजून संपला नव्हता. लोक चर्चा करू लागले होते. त्याला भीती वाटत होती की लोकांनी जर पोलिसांना सांगितलं तर आपल्याला अटक होईल. भरपूर गोंधळ सुरू होता. रात्रभर त्याला काही झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी लवकर उठून तो शेतात काम करायला गेला. काम करत असताना त्याला लांबून पोलिसाची गाडी येताना दिसली. ती गाडी हळूहळू रस्त्याने येत होती. एक शेत ओलांडलं, दुसरं शेत ओलांडलं, तिसरं शेत ओलांडलं. हळूहळू गाडी त्याच्या शेतात येऊन थांबली. प्रत्येक शेताच्या कडेला थांबत होती. विजयच्या काळात धडधड वाढत गेली. दाढी करताना ऐकलेली कुजबूज आठवली. लोकांनी तक्रार केली असेल का, या लोकांनी पोलिसांना सांगितलं असेल का, असे विचार त्याच्या मनामध्ये येऊ लागले. त्याची धडधडत होती. पोलिसांची गाडी आता थेट त्याच्या घरासमोर येऊन थांबली. विजयच्या काळजाचं पाणी झालं. त्याला वाटलं आता आपला विषय संपला, आता काय करू, इथूनच पळून जाऊ का? तो विचार करू लागला. त्याने पाहिलं, गाडीतून 4-5 पोलीस उतरले, त्याच्या घराच्या दिशेने चालू लागले. प्रत्येक पावलाने त्याच्या हृदयाचे ठोके वाढत होते. पोलिसांनी घराला घेराव घातला असं त्याला वाटलं. एक पोलिसांनी दरवाजा वाजवला. राधा बाहेर आली. पोलिसांनी तिच्याशी काहीतरी चर्चा केली. विजयला वाटलं पोलिसांनी तिला माझ्याबद्दल विचारलं असेल. मग जे घडलं पाहून विजयचे हात पाय गळाले. राधाने पोलिसांना पोलिसाशी बोलताना त्यांच्या ट्रॅक्टरकडे हात करून काहीतरी दाखवलं.
विजयला वाटलं, माझ्या बायकोने पोलिसांना हंड्याबद्दल सांगून दिलं, आता सगळं संपलं. त्याचं अंग पाहायला गेलं तर लटलट कापायला लागलं. त्याला समजत नव्हतं आता काय करावं. चक्कर आल्यासारखं त्याला वाटू लागलं. काही सेकंदात एक अनाकलनीय गोष्ट घडली. तो हळूहळू लपत लपत त्या ठिकाणी त्याच्या घराच्या दिशेने निघाला होता. त्याला वाटलं आता पोलिसांसमोर जाऊन आपण कबूल करावं, पण पुढे जाऊन परत त्याचा तो त्या ठिकाणी झाला आणि एक झाडामागे लपला. आता पोलीस ट्रॅक्टरच्या दिशेने चालू लागले, पण ट्रॅक्टर तिथे गेले आणि ट्रॅक्टरच्या जवळ गेले. तो झाडामागून पाहत होता. त्याला वाटलं आता ट्रॅक्टरपाशी त्या ठिकाणी पाहतील, मला तिथेच तपासतील, मला अटक करतील काय, अशी त्याला भीती होती. पण तर झालं वेगळंच. पोलीस ट्रॅक्टरच्या दिशेने गेले, पण ट्रॅक्टरच्या बाजूने पुढे निघून गेले. त्यांना ट्रॅक्टरमध्ये काहीच रस नव्हता. पुढे एक मोठं झाड होतं, त्याच्या दिशेने गेले आणि तिथून परत पुढे निघून गेले. 4-5 शेतपलीकडे पुढे टाळून ते पुढे निघून गेले. विजयला थोडासा धीर आला. हे नक्की काय होतं, काय चाललंय असे विचार तिच्या मनामध्ये आले. पोलीस निघून गेल्यानंतर विजयने हळूच झाडामागे निघून आपल्या घराकडे धाव घेतली. त्याने राधाला दरवाजा उघडायला सांगितलं आणि विचारलं, राधा काय झालं, पोलीस आले होते? तेव्हा राधाने त्याला सांगितलं, गावात एक चोर पळाला आहे आणि तो या दिशेने पळाला आहे की नाही विचारायला ते आले होते. विजयला पोलिसाची भीती गेली, पण त्या क्षणी त्याच्या मनात दाढीवाल्याच्या दुकानात झालेली एक दुसरी गोष्ट आठवली. लोकांनी केलेली कुजबूज त्याच्या कानावर पडली. गुप्तधनाचं एक रक्षण करणारा एक राक्षस असतो आणि त्याला बळी दिल्याशिवाय तो शांत होत नाही. आणि कोणी जरी बळी न देता ते धन मिळवलं तर त्याच्या घराचं वाटोळं होतं. आता विजयच्या मनात पोलिसापेक्षा राक्षसाची भीती वाढली होती. त्याला वाटलं, जर हंडा राक्षसाच्या ताब्यात असेल आणि त्याने माझ्या कुटुंबाला काहीतरी केलं, आपल्या मुलाबाळू काहीतरी संकट आलं तर विजयच्या मनात विचाराचं वादळ सुरू झालं. त्याला आता एकच गोष्ट महत्त्वाची वाटत होती, ती म्हणजे त्याच्या कुटुंबाची सुरक्षा. हंडा आणि त्यातील पैसे गौण होते. दुसऱ्या दिवशी सकाळीच त्याने एक मोठा निर्णय घेतला. त्याने राधाला सांगितलं, मी एक निर्णय घेतला, आपण हंडा तहसीलदाराकडे घेऊन जाऊ, कारण हा हंडा माझा नाही तर देशाचा आहे. त्यात काहीतरी सरकारचं देणं योग्य आहे. तो हंडा घेऊन तहसीलदार कार्यालयात पोचला. विजयची प्रामाणिकपणाची गोष्ट ऐकून तहसीलदार आणि पोलीस अधिकारी तिथे पोचले. त्याने हंडा उघडला. त्यात जे काही होते पाहून सगळे डोळे विस्फोट झाले. सोन्या चांदीच्या मोहरा, नाणी, दागिने, करोड रुपयाची संपत्ती. विजयने प्रामाणिकपणे ती सगळी संपत्ती सरकारच्या हवाले केली. सरकारने खूप कौतुक केलं. सरकारच्या नियमानुसार विजयला या संपत्तीच्या 5 ते 10% बक्षीस मिळणार होतं, पण खरं बक्षीस त्याला तेव्हाच मिळालं होतं जेव्हा त्याने प्रामाणिकपणाची निवड केली होती. त्याच्या या निर्णयामुळे फक्त त्यालाच नाही तर त्याला आपल्या घरातील त्याच्या कुटुंबाचा अभिमानाने त्याची छाती फुगली होती आणि मोठी शिकवण देखील मिळाली. गुप्तधनाचा हंडा मिळाला, पण विजय एका रात्रीत करोडपती होण्याऐवजी एक प्रामाणिक माणूस राहिला आणि याच प्रामाणिकपणामुळं त्याला त्याचं फळ मिळालं. तो हंडा, त्यातील नाणी आणि पुरातत्व विभागाकडे पाठवण्यात येणार होती, जिथे त्याचा ऐतिहासिक वारसा शोधला जाणार होता. पण एक शेतकरी अगदी प्रामाणिकपणे वागला. आणि हे ज्या घटनेतून समोर आलं, या घटनेविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवर तर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.